वर्धापन दिनाचा आजचा पहिला दिवस आणि उद्याचा काल सोडून आजचा शेवटचा दिवस.
आणि मित्रांनो, मी आत्ता आलो इकडे कावनामध्ये आणि आज संध्याकाळचं जे रात्रीचं जेवण आहे हे आमच्या मेटे पाटीलवाडीतर्फे आहे.
आपण एवढी सुंदर एक वास्तू,
आणि हे सर्व आमच्या मेटे पाटीलवाडीतील सर्व मंडळी आहेत.
ही मंदिराची वास्तू इथं आपण उभी करून 3 वर्ष झालेली आहे. दर वर्धापन दिनाला आपण इथं कार्यक्रम ठेवतो, हरिपाठ असतो, कीर्तन असतं देवामध्ये.
जेवण तयार झालेलं आहे आणि आता थोडा हरिपाठ झालेला आहे, सत्कार समारंभाचा कार्यक्रम चालू आहे आणि इकडे जेवण सर्व तयारी झालेली आहे.
माझं आपल्या सगळ्यांना एक
तुम्हाला मी दाखवतो बघा, इकडे कावनात इकडे भाताचे दुरडे भरून ठेवलेले आहेत.
विनम्र वजा विनंती आहे की ईश्वराची आपल्यावरती किती छान कृपा आहे, मग नेमकं आपण ईश्वरासाठी काय करायला पाहिजे याचं एक छोटंसं उदाहरण देणार आहे आणि माझं मनोगत थांबवणार आहे.
इकडे बघा दुरड्यामध्ये भात भरतात आणि इकडे भाजी आहे. हे आता भाजी इकडे बघा, बादलीमध्ये भाजी काढणार.
प्रत्येकाला एक पडणारा प्रश्न आहे की ईश्वराने आपल्या आयुष्यात किती सुख दिलंय
इकडे बादल्या ठेवल्या आहेत भाजीसाठी, भाजी आणि डाळीसाठी बादल्या आहेत इकडे.
याचा कधी आपण कोणी विचार केलेला नाही. सुख मी एवढ्यासाठीच म्हणतो की आपल्या घरी कोणीतरी येणार आहे हे ईश्वर आपल्याला संकेत 9 महिने अगोदर देतो, पण आपल्यातून कोणीतरी जाणार आहे याचा ईश्वर आपल्याला कधीही संकेत देत नाही.
काय शिजतोय, काय शिजतोय? हे तांदूळ आहेत.
याचा अर्थ स्पष्ट आहे, ईश्वराने आपल्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त आनंद नावाची गोष्ट दिलेली आहे.
इकडे पत्रावळ्या सोडवायचं काम चालू आहे बघा, इकडे पत्रावळ्या सोडवतोय विनोद आहे इकडे आणि पोर आहेत.
मग तो आनंद आपण त्या ईश्वराच्या प्रती कशा पद्धतीने साजरा करायला पाहिजे. तर आता ज्यांनी हरिपाठ केला त्या हरिपाठाची पहिली ओळ
काय पत्रावळ्या सोडवायचं काम चालू आहे. मोठं चांगलं बोल. आपण काय बोलतोय, मोठ्यान बोल.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
बघा हे पोरांना काम, बघा पोरं आवडीनं काम करतायत पत्रावळ्या सोडवायच्या.
देव तुमच्याकडनं काय मागतोय?
ए वैभव 11 हाय, पत्रावळ्या सोडवतोय.
माझं नामस्मरण, देवाचं नामस्मरण हे जर तुम्ही सातत्याने केलं तर आनंदाशिवाय तुम्हाला दुसरं काहीही मिळणार नाही.
हा आहे हा आमच्या कोकणचा वैभव 11 टीमचा कॅप्टन आहे हा. आणि हा स्वराज 11 आहे.
आणि तो आनंद प्राप्त व्हावा, तो आनंद मिळावा म्हणून हा वर्धापन दिन असतो.
बघा टी शर्ट सुद्धा त्याने त्याच्याच नावाचे घेतले, वैभव 11चे.
आणि या वर्धापन दिनानिमित्त आपण सगळे जमतो आणि जेव्हा सगळे आपण जमतो तेव्हा आनंद एकमेकांना देत हरिनाम एकमेकांच्या मुखातून येत असतो.
क्रिकेटर आहे हा छोटा. बघा पाठीमागे बघा, मी तुम्हाला दाखवतो. ए वैभव 11 दाखव तुझी टी शर्ट दाखव मला, टी शर्ट दाखव.
आणि तो हरिनाम आपल्याला आयुष्यभर
हा हे बघा, हा आहे वैभव 11, हा स्वराज 11.
आपल्या मुखातून घेण्याची शक्ती, सामर्थ्य ईश्वर भगवंत आपल्याला देवो अशी या निमित्ताने या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्या थोरलाईनी मानाई देवीच्या चरणी प्रार्थना करेन.
तुझी टी शर्ट कुठे आहे? आणि तिकडे आता मित्रांनो सत्कार समारंभाचा कार्यक्रम चालू आहे आणि इकडे आता जेवणाची तयारी चालू आहे.
सर, आपण दरवर्षी इथं मी आल्यानंतर दरवर्षी आपल्याशी संवाद साधतो की तुमचं एखादं छोटंसं काम असेल तर मला तुम्ही या मंदिराबाबतीत पण सांगा.
इकडे भात वगैरे दुरड्यात भरून झालेला आहे. आणि इकडे बघा
पण इथं येऊन फक्त मी माईकवरती बोलतो तुम्ही माईकच्या माध्यमातून माझा आवाज ऐकता, पण मेटे गावाच्या माध्यमातून तसा कुठल्याही प्रकारचा मला आजपर्यंत आपण निवेदन दिले नाही.
डाळ काढून झालेली
कारण इथं एखादी गोष्ट करायची म्हटली तर ती कंपनीच्या माध्यमातून, CSRच्या माध्यमातून आपण करू शकतो असं मी वारंवार इथं आल्यानंतर बोललेलो आहे. पण मलाच कळत नाही की तुम्ही माझ्यापर्यंत तो प्रत्यक्ष संवाद किंवा प्रत्यक्ष भेटून अशी एखादी गोष्ट का होत नाहीये.
इकडे पाणी ठेवलेलं आहे अंदर. हे तांदूळ घालणार आहेत परत, कारण एवढा भात पुरणार नाही, पब्लिक खूप आहे.
काय भावना, काय देवीबाई काय अडचण असेल तर जिकडची तिकडे घालव. आणि या देवीच्या संदर्भातला असणारा प्रत्येक काम हा सगळ्यांच्या माध्यमातून, सगळ्यांच्या सहकार्यातून कशा पद्धतीने संपन्न होईल, कशा पद्धतीने साकार होईल, अशा पद्धतीचं आपण सगळ्यांनी मिळून काम करूया.
प्रणय काय आणलंस प्रणय? प्रणयने प्रसाद आणले. खा
60% असू दे, 40% असू दे, जे काय असेल, आपण काय 60% आणि 40% बघणारी माणसं नाही आहोत.
हा आमचा प्रणय जाधव आहे आणि प्रसाद वाटायला आलेला आहे.
ज्याने आपल्याला निर्माण केला, ज्याने आपल्याला जन्म दिला, त्याच्यासाठी काहीतरी केलं तर आपलं कुठेतरी जीवन यथार्थ होईल, कुठेतरी त्याच्याप्रती आपण उपकृत होऊ अशी भावना आपल्या मनामध्ये आहे. आणि ही भावना जपणारे आपण सगळेजण आहोत. तर माझी आपल्याला विनंती आहे की हा आपला कार्यक्रम झाल्यानंतर जी काय 24 ब्रास सर मगाशी आपण बोलला त्या संदर्भात जी काय पेवर ब्लॉक आपल्याला 24 ब्रास लागणार आहे त्याची आपण व्यवस्था कुठल्याही कंपनीच्या माध्यमातून करू असं एकदा पुन्हा आपल्याला मी इथं शब्द देतो.
इकडंच संपवतं काय सगळे?
पण आपला संवाद, माझा आणि तुमचा संवाद या संदर्भात झाला पाहिजे. परत मला पुढच्या वर्षी.